आज पहाटे पाच वाजता याच बाळे ओढ्यावरती कांद्याचा एक ट्रक पलटी झाल्यामुळे जवळपास सहा तास Solapur - Pune महामार्गावरील वाहतूक बंद झाली होती. अथक प्रयत्नानंतर अकरा वाजता पडलेला हा कांद्याचा ट्रक उचलण्यात यश आले आणि आपण बघतोय की आता बारा सव्वा बारा वाजल्यापासून Solapur - Pune महामार्गावरील ज्या ठिकाणी ही वाहतूक अडकली होती तिथून आता पूर्वीप्रमाणे सुसाट वेगाने वाहतूक सुरू झाली आहे. Solapur शहरात आज दोन घटना घडल्या. Akkalkot road M I D सीमध्ये आगीच्या घटनेत एका टॉवेल कारखान्यामध्ये होरपळून जवळपास चार कामगार मृत्युमुखी पडले आणि याच बाळे ब्रिजवर एक कांद्याचा ट्रक पलटी झाला. त्यामुळे जवळपास सहा तास Solapur - Pune महामार्गावरील वाहतूक बंद झाली होती. त्यामुळं आपत्कालीन व्यवस्थेमध्ये खूप मोठे अडथळे आले. यासाठी आता जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन तसेच महामार्ग प्रशासनाने आपत्कालीन परिस्थिती संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कोणतीही अचानक घटना घडली तर यंत्रणा लगेच तत्परतेने कसं कामाला लागेल आणि कमीत कमी नुकसान, कमीत कमी वेळेत ही घटना कशी आटोक्यात येईल या संदर्भात विचार करणं गरजेचं बनलं आहे. Solapur - Pune महामार्गावर बाळे ओढा याच ठिकाणी सकाळी आपण पाहू शकाल की या ठिकाणी हा ट्रक पडला होता आणि तो पोलीस प्रशासन, महामार्ग प्रशासनाने उचलल्यामुळे बारा वाजल्यापासून या महामार्गावरची वाहतूक सुरळीतपणे पूर्ववत पद्धतीने सुरू झाली आहे.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.